अकाली ज्या वेळेला होणार आहे त्यावेळेला लहान मुलांच्या मध्ये मला स्पेसिफिकली सांगावं असं वाटतं, लहान मुलांच्या मध्ये केस पांढरे होतात. सात आणि आठ वर्षाच्या मुलामध्ये, दहा वर्षाच्या मुलामध्ये असा एखादाच पुंजका पांढरा झालेला असतो. तिथं हमखास कारण फक्त एकच असतं आणि ते म्हणजे जंत. आणि त्यांचे केस पुन्हा काळे होतात. फक्त आपल्याला त्या जंतांची व्यवस्थित ट्रीटमेंट करायला लागते. जंतांचे ट्रीटमेंट करणं सोपं नाहीये बरं का. म्हणजे टेप वर्म आहे, त्यानंतर राऊंड वर्म आहेत, हुक वर्म आहेत, यातले काही निघून पडतात, काही मागे राहतात, जंत निघून जातात, मागे अंडे राहतात, मग ते परत फुलो फलो दुधो नहावो या पद्धतीनं परत वाढतात. तर हा सगळ्यांना मुळापासून काढून टाकण्याचं काम फक्त ayurveda च करतो. ते त्या पद्धतीने केलं ना तरी केस पांढरे झालेले परत काळे व्हायला लागतात. त्याच्यापेक्षा जास्त वय असणाऱ्या माणसांच्या मध्ये जर केस पांढरे व्हायला लागले तर तिथं पित्तदोषाचा संबंध आहे. त्या पित्ताचं आपल्याला शमन करायला लागतं, पंचकर्मातली विरेचनासारखी ट्रीटमेंट करायला लागते आणि मग ते केस पांढरा होणं थांबवता येतं आपल्याला. आणि हेरिडिटी जर असेल तर ते मात्र थांबवता येतच अशातला भाग नाही, पण त्याचा स्पीड आपल्याला कमी करता येतो.